हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. सो मी इथे आज पहिलाच व्लॉग बनवत आहे. सो आज आम्ही या व्लॉगमध्ये बनवणार आहोत पुरणपोळी आणि आमरस किंवा घरात आपलं जसं घरगुती जेवण असतं पुरणपोळीचं, ते आज इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. सो इथे बघू शकताय, आम्ही जी पुरणाची आपली चण्याची डाळ असते ती शिजून घेतलेली आहे ऑलरेडी आणि आता मी तिला परत एकदा कुकरमध्ये साखर घालून शिजवणार आहे. डाळ मी इथे कुकरमध्ये घातली आहे. आता तिच्यामध्ये एक वाटी म्हणजे एक मोठी जी वाटी असते किंवा एक प्लेट असते आपली, ती भरून आपल्याला साखर घालायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं डाळ आपली शिजलेली आहे. आता इथे मी साखर घालणार आहे. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कोणाला गोड आवडते कोणाला कमी गोड आवडते त्या पद्धतीने. आणि याचप्रमाणे हे पूर्ण साखर वितळेपर्यंत मस्त असं शिजून घ्यायचं आहे आपल्याला. सो बरेच दिवस झाले पुरणपोळी केलेली नव्हती, सो त्यामुळे आज मनात आला की पुरणपोळी करावी, सो म्हणून केली. त्यात पाहुणे देखील आले, सो मग काय कामात झालं सर्व काय. मस्त इथं पुरण शिजलेलं आहे. इथे मी जी पुरणपोळीसोबत येळवणीची आमटी बनतो त्याची देखील तयारी करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकताय मस्त लसूण, अद्रक, लाल मिरची वगैरे घेतली आहे आणि हे जे आहे हिरवी मिरची, कांदा कापून घेतला आहे, त्यात कोथिंबीर देखील घातली आहे. सो हे मी भज्यांसाठी तयार केलेलं आहे. आता मी इथे येळवणाच्या आमटीसाठी लागणारा जो मसाला आहे तो मी मसाला आता भाजून घेणार आहे. सो सर्वात आधी मी इथे कांदा भाजून घेणार आहे. कांदा मस्त असा काळपट रंगा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तेल घालायचं आहे म्हणजे कांदा पटकन भाजला जातो. इथे मस्त असा कांदा भाजून झालेला आहे, तोपर्यंत बाकीची देखील तयारी मस्त आमची चालू आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त अशा पद्धतीने कांदा भाजून झाला आहे. त्यानंतर खोबरं देखील भाजून घ्यायचं आहे. खोबरं जास्त काळसर होऊ द्यायचं नाही, कारण त्याने भाजीची चव ना अशी काळी येते. म्हणजे भाजीत असो किंवा येळवण्याची आमटीत असो, कुठलीही काळी भाजी किंवा कुठलीही भाजी करताना तुम्ही खोबरं जर वापरत असाल तर ते जास्त काळं नाही भाजून द्यायचं आहे. इकडं मस्त आमरस तयार होतोय आमचा, तुम्ही बघू शकताय मस्त आमरस तयार करायचं काम चालू आहे.
त्यानंतर इथे मी सर्व मसाला भाजून घेतला आहे आणि आता हा मी मिक्सरला वाटून घेणार आहे. याची बारीक पेस्ट करून इथे वाटून घेतलेला आहे मसाला. आता मी फोडणीसाठी घेत आहे येळवण्याच्या आमटीला. इथे मस्त कढीपत्ता घालायचा आहे, त्यानंतर मस्त वाटलेला मसाला घालायचा आहे आणि याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे मसाले तुम्ही घालू शकता, पण आपण जो मसाला आहे ना तो एकदम व्यवस्थित असं शिजून घ्यायचा आहे. जर तो व्यवस्थित शिजला नाही गेला ना तर त्याला अशी कच्ची कच्ची चव येते, म्हणजे भाजी असो आमटी असो त्याला टेस्ट नाही लागत. मस्त असं ढवळून ढवळून मसाला हे करून घ्यायचा आहे. खाली मसाला चिटकून द्यायचा नाही आहे, म्हणजे मसाला जळाल्याने देखील भाजीला काळी म्हणजे अशी कडवट चव येते. सो आता इथे मी घालणार आहेत मसाले. त्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचं. मस्त सर्व मसाले पूर्ण मसाल्याला लागले पाहिजेत या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. सर्व वाटणाला हा मसाला मिक्स झाला पाहिजे. आता मी यामध्ये घालणार आहे पाणी. पाणी येळवणीच्या आमटीमध्ये पाणी हे थंडच घालायचं. गरम पाणी घातल्यामुळे ते असे फुटल्यासारखे होते, जशी आपली कढी वगैरे आपण बनवतो जसं फुटल्या कधी कधी ती फुटते तर तसं ही आमटी देखील तशीच दिसते फुटल्यानंतर. यामध्ये देखील थंड पाणी घालायचं आहे. मी मिक्सरचं भांडं जे मसाल्याचं होतं ते मस्त धुवून त्यामध्ये घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मस्त अशी आपली आमटी इथे आता तयार आहे. भाताबरोबर पुरणपोळीबरोबर खायला ही खूपच म्हणजे छान वाटते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे मस्त. तुम्ही बघू शकताय 5 ते 10 मिनिटानंतर आपली आमटी इथे मस्त अशी उकळलेली आहे. सो त्यानंतर मी आता तळायची तयारी करून घेणार आहे. त्यामध्ये तेल मी कढईत ऑलरेडी तापायला ठेवलेलं होतं. सो आता कुरडई पापड वगैरे तळून घेणार आहे. आपण चेक करूया तेल आपलं गरम झालंय की नाही. सो कुरडईचा तुकडा फुलून उठला म्हणजेच आपलं तेल गरम झालंय. सो आता आपण मस्त कुरडया वगैरे तळून घेणार आहोत. ह्या वर्षी केलेलीच ही कुरडई आहे. सो तुम्ही बघू शकताय मस्त अशी पांढरी शुभ्र आणि मस्त अशी फुलून आलेली आहे. दोन्ही बाजूनी मस्त अशी तळून घ्यायची आहे. आपली कुरडई मस्त अशी तळून तयार आहे. बघू शकताय किती छान अशी फुलली आहे आणि एकदम पांढरी शुभ्र देखील आली आहे.
यानंतर मी तांदळाचे जे आपले पापड असतात ते देखील यामध्ये तळून घेणार आहे. कसं आहे, पुरणाचा स्वयंपाक म्हणला ना तर थोडाफार वेळ जातोच, त्यात खूप म्हणजे असं किचकट काम असतं, प्रत्येक गोष्टीला बारीक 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 लक्ष देऊन करायला लागतं. या पद्धतीने मस्त अशा सगळ्या कुरड्या मी तळून घेणार आहे. त्यानंतर मी मस्त असं तांदळाचा जो पापड बनवलेला होता तो देखील मी मस्त आता तळून घेतलेला आहे यामध्ये. यानंतर मस्त आपण बघू शकताय की मस्त असे पापड असे फुलतायत, मस्त असे क्रिस्पी आणि मऊ झालेले आहे. त्याचनंतर मी आता इथे आपण जे भज्यांसाठी मिश्रण तयार केलेलं होतं ते मी आता तोपर्यंत तयार करून घेत आहे आणि त्याचबरोबर पापड देखील तळायचे काम चालू आहे. सो तुम्ही बघू शकता इथे आपले सर्व पापड आणि कुरडया तळून झालेले आहे, भज्यांचं मिश्रण देखील तयार झालेलं आहे. सो आता मी भजे तळून घेणार आहे. बघू शकता मी आता मस्तपैकी भजे असे कढईमध्ये घातलेले आहे. भजे कितीही चमच्याने सोडा पण हाताने सोडायची मज्जाच काय वेगळी असते. आपण आता नवीन नवीन चालीरीती पद्धती फॉलो करतो, पण जुन्या पद्धती देखील आपल्याला विसरून चालणार नाही. बघा मस्त असे आपले भजे देखील इथे तळल्या जात आहे. भज्यांचं पीठ आधीच तयार करून ठेवल्यामुळे भज्यांना मस्त असं खुसखुशीतपणा येतो, भजे असे मस्त असे कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात. बघू शकता मस्त असं लाल लाल कलर आलाय. ऑलमोस्ट आपले भजे हे तळून तयार आहेत. त्यात पाऊस देखील बाहेर पडतोय, तो निमित्तच झालं एक भजी वगैरे खाण्यासाठी पण.
मस्त असे आपले भजी इथे तळून तयार झालेले आहेत. सो मी आता ही बाजूला काढून त्यानंतर यामध्ये मी परत भजी घालून घेणार आहे. त्यानंतर आता आपण इथे तयारी करूया पुरणपोळीची. सो बघा, असा छोटासा गोळा घ्यायचा आहे, त्याचे दोन भाग बनवायचे. मस्त असे दोन्ही भागांना पीठ लावून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्या छोट्या छोट्या पाऱ्या लाटून घ्यायच्या आहे. अशा पाऱ्या लाटून घ्यायच्या आहे. माझ्याकडून जरा पीठ जरा जास्तच पातळ झालेलं आहे, सो त्यामुळे असं वाटतंय की पोळी फुटेल कदाचित, पण तरीही मी तुम्हाला दाखवते. बघा, मस्त असं दोन पाऱ्या लाटून घेतलेल्या आहे. आता यामध्ये घालणार आहे मी पुरण. पुरणाचं स्टफिंग मस्त भरायचं आहे, मस्त भरपूर असं पुरण त्यामध्ये आपण घालणार आहोत. अशा पद्धतीने मस्त पसरून घ्यायचं आहे. वरची दुसरी पारी त्याच्यावरून दाबून घ्यायची मस्त आणि हाताने त्याला असं करून प्रेस करून घ्यायचे आहे त्याच्या सर्व कडा. त्यानंतर वरतून त्याला थोडंसं पीठ लावून दोन्ही बाजूनी पीठ लावायचं आहे आणि आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. मस्त अशी पोळी लाटून घ्यायची आहे, कडांनी लाटायची आहे, मस्त दोन्ही बाजूनी पोळी लाटून घ्यायची आहे. मला वाटलं तर फुटल, पण नाही फुटली. थोडंसं पीठ लावायचं आहे, परत तिला पालटं करून लाटून घ्यायची आहे. मस्त पातळ पोळी लाटायची आहे. इथे आपली पुरणपोळी लाटून तयार आहे. सो आता मी भाजून घेणार आहे. आता पोळीला पलटी करून व्यवस्थित असं भाजायचं आहे. पोळी एका बाजूने व्यवस्थित अशी भाजू द्यायची आहे, त्यानंतरच पलटी करायची आहे, नाहीतर ती फुटली जाते. दुसऱ्या बाजूने तिला भाजण्यासाठी पलटी केलेली आहे. परत आता तिला यामध्ये भाताची रेसिपी स्किप झालेली आहे, त्याचा व्हिडिओ घ्यायचा देखील राहिला होता, सो त्यामुळे तो व्हिडिओ इथे घेतलेला नाही आहे. बघू शकताय मस्त अशी पोळी देखील आपली भाजली. यावर तुम्ही तूप, तेल, गावठी तूप काहीही लावू शकता. सो मी इथे तेलच लावते. मी इथे मस्त पोळीला असं चपचपीत असं तेल लावून घेणार आहे. दुसऱ्या बाजूने देखील तेल लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने आपली पोळी मस्त अशी खरपूस भाजली गेली आहे. मस्त गरमागरम इथे पुरणपोळी तयार आहे. सो तुम्ही बघू शकताय आजची आपली आमरस थाळी मस्त अशी तयार झालेली आहे. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सो तुम्ही पण या मस्त आमरस पोळी एन्जॉय करायला. सो आता आम्ही एन्जॉय करतो. सो चला बाय.